तुम्ही टू व्हीलर आणा, फोर व्हीलर आणा, हेलिकॉप्टर आणा, कोणतीही गाडी आणा, तुम्हाला अजिंठा लेण्या जर बघायला जायचं तुम्हाला बसनंच जावं लागतं. जाता जाता शॉपिंग प्लाझा लागतो. शॉपिंग प्लाझात गर्दी भरपूर होती. आपलं म्हणजे महागड्या वस्तू होत्या, काही गरजेचे पण नव्हत्या, त्यामुळं आपण कोणीच काही घेतलं नाही. फॉरेनर होते भरपूर, ते शॉपिंग पण करत होते. सगळ्या गोष्टी आहेत, काही युनिक पण आहे, काही अशा पण आहे, तशा पण आहे, भरपूर वस्तू भेटतात. हे बघ, हे वाघ कसं आहे. सगळं पार करून आम्ही निघालो आमच्या बस स्टॉपच्या मार्गाला. तुम्ही व्हिडिओला डबल टॅप करा, तोपर्यंत आम्ही बसमध्ये बसतो.
1 2 3 4 4 आहे ना? याला फुल लागेल.
रिअल लेकराला फुल लागत.
ते 8 वर्षाचं नाही.
सगळ्यांचे फुल तिकीटं घेतले आणि मग बसलो. शिवशाहीमध्ये प्रवास चांगला वाटत होता. मस्त डोंगराचा नजारा बघत, भगव्या झेंड्याचा हे करत चाललो होतो आम्ही. 20 मिनिटं लागले आम्हाला पोहोचायला. 20 मिनिटात तिथं पोहोचलो.
आपल्या स्वागतासाठी उभे.
ते बसची वाट बघत आहेत खाली जायला. लेणे बघून झाले की बसची वाट बघावं लागते खाली जायला. लाईनमध्ये उभं राहिले की एक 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 करून येते. युनेस्कोनं 1983मध्ये याची World Heritage मध्ये नोंद घेतलेली आहे, विश्व धरोहर म्हणून. इथला सीन बघा, मस्त आहे. पावसाळ्यात खरंच मजा येत असेल. 2 मिनिटाच्या अंतरावर
गुफा क्रमांक 1.
असे 29 गुफा आहे. चला मी तुम्हाला एक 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 करून दाखवतो. आतमधला नजारा बघा.
Oh my God.
शांती प्रतीक सिद्धार्थ गौतम बुद्धांना सगळ्या लेण्या समर्पित आहे. या सगळ्या जे हेरिटेज केलेलं आहे सगळं गौतम बुद्धांना समर्पित आहे. याच्या वरती टॉपला पण असा कलर केलेला आहे, तो आज पण मला तर आश्चर्य झालं होतं बघून. हा कलर आज पण हे जशाल तसा आहे. सगळ्या ह्या बघा, ह्या अँगलमध्ये, या अँगलमध्ये सगळं गौतम बुद्धांनाच हे समर्पित आहे. खरंच बघून एकदम आनंद येतो. आपण जवळ असून पण जात नाही. तुम्ही पेजला फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मी तुम्हाला सर्व दाखवतो. नेपाळ, भूटान, चायना, फॉरेन बरेच लोक आलेली आहेत.